सिन्नर तालुक्यातील बोरखिंड व इगतपुरीतील लहानमगेवाडी गडगड सांगवी टाकेची कामे पूर्ण. जखमी वडिलांची जबाबदारी घेत मुलीकडून जलजीवनची कामे. अपघातात वडील जायबंदी झाल्यानंतर त्यांच्या कामाची जबाबदारी स्वीकारत त्यांच्या मुलीने आव्हानात्मक जलजीवन मिशन योजनेची कामे मुदतीत पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. कामाचा अनुभव नसताना सुद्धा कामाची जबाबदारी स्वीकारणाऱ्या अभियंता सुवर्णा शेळके यांच्याकडील चार प्रकल्पापैकी तीन प्रकल्प पूर्णत्वाकडे आले आहेत. एक प्रकल्प अंतिम टप्प्यात असल्याने त्यांच्या कामाचं कौतुक केलं जात आहे. मागील नऊ मे रोजी ठेकेदार सचित शेळके यांचा समृद्धी महामार्गावर अपघात झाला होता. त्यामुळे जलजीवन मिशनच्या कामाचा प्रश्न निर्माण झाला होता. हे समजून घेत स्थापत्य अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलेली मुलगी सुवर्णा हिने कामे पूर्ण करण्याची जबाबदारी घेतली. सिन्नर येथील इगतपुरीतील बोरखिंड व लहानमगेवाडी, गडगड सांगवी आणि सर्वतीर्थ टाकेत येथील कामांना प्राधान्य देत वडिलांच्या अपघातामुळे खचून न जाता स्वतः जलजीवन कामांसाठी पुढाकार घेतला. पाण्याचा संबंध महिलांशी येतो, त्यामुळे कामं पूर्ण करण्याचा निश्चय केला. जलजीवन योजनेच्या कामांचा आढावा घेत असून जिल्हाभर दौरे सुरू आहेत. शेळके यांच्याकडील कामांनाही नुकतीच भेट देत पाहणी केली असता तीन कामे पूर्णत्वाकडे आली असून एक काम अजून अखेर पूर्ण होईल. Star twenty four fast न्यूजसाठी दिगंबर शिंदे, इगतपुरी तालुका प्रतिनिधी.